खोपोलीत झालेल्या जोरदार अतिवृष्टीमुळे काजवडीचा काहीसा भाग कोसळला. सुदैवाने जीवितहानी नाही. नगरपालिकेमार्फत नागरिकांना करण्यात आले स्थलांतरित. महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्याच्या अनेक भागात जोरदार पाऊस सुरू झाला आहे. कर्जत, खालापूर, पेण, पाली आणि खोपोलीत काही भागांमध्ये पाऊस सुरू झाला असून खोपोली शहरात पावसामुळे रविवार दिनांक चौदा जुलै रोजी अनेक परिसरात ठिकठिकाणी पावसाच्या पाण्याने जनजीवन विस्कळीत झाल्याच्या घटना घडल्या आहेत. याच दिवसात मुसळधार पर्जन्यमानामुळे माती कमकुवत झाल्याने काजवडीचा काहीसा भाग कोसळला, परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु पडत असलेल्या जोरदार पावसामुळे टेकडीवरील व पायथ्याशी असलेल्या बैठ्या घरात राहत असलेल्या नागरिकांचे स्थलांतर खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांच्या आदेशाने व उपमुख्याधिकारी गौतम भगडे यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली नगरपालिका आपत्कालीन अधिकारी गजानन जाधव यांच्या व कर्मचारी यांनी मस्को कंपनी आवारातील जी फाय या इमारतीमध्ये तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतर करण्यात आले आहे. तसेच काही रहिवाशांनी आपल्या नातेवाईकांकडे राहणे पसंत केले असून उर्वरित राहिलेल्या काजवडीतील नागरिकांना गजानन जाधव व कर्मचारी यांनी वारंवार व प्रत्यक्ष भेटून सूचना देत स्थलांतरित होण्याचे आवाहन केले आहे.
नाव जितेंद्र अशोक पाटील आहे माझे. मी सध्या काजवड येथे वास्तव्यास आहे. तर आमची हे काजवडीची जागा अ, भूसंकलन झाल्यामुळे आम्हाला नगरपालिकेच्या लोकांनी इथून स्थलांतरित केलेलं आहे आणि आता आम्ही इथून स्थलांतरित होत आहोत. मस्को कॉलनीमध्ये आम्हाला फ्लॅट दिलेले आहेत आणि उत्तम व्यवस्था केलेली आहे आमची.